समर्थ स्वामी महाराज तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण करो हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते. आज मी तुम्हाला सांगणार आहे की स्वतः शनिदेवांनी सुद्धा सांगितलेलं आहे की भगवान शिवांवर कोणता अभिषेक, कोणत्या वस्तूंचा अभिषेक केल्याने काय लाभ प्राप्त होतो. बघा, आपल्या सांसारिक जीवनामध्ये भरपूर प्रमाणात अडचणी निर्माण होतात. संतान प्राप्ती असू द्या किंवा घराचं स्वप्न असू द्या किंवा कुठलेही इतर काही समस्या असतील त्याच्यावर काय उपाय आणि कुठला अभिषेक केल्याने आपल्याला काय लाभ प्राप्त होतो याच्याबद्दल मी तुम्हाला आज ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. बघा, जे आपल्या हकेला धावून येणारे जे भोळेशंकर जे आहे, पृथ्वीलोकावर त्यांचं वास्तव्य आहे, ते देव म्हणजे भोळेशंकर. आणि त्यांची आराधना जर आपण खूप मनाने आणि श्रद्धेने केली तर ते नक्कीच आपल्या हाकेला धावून येतात आणि आपल्या मनातली जी काही इच्छा आहे ते निश्चितच पूर्ण करत असतात. म्हणून आपण बघा, रोज भगवान शंकरांच्या मंदिरात जाणं आपल्याला शक्य नसेल तर निश्चितच आपल्याला दर सोमवारच्या दिवशी ह्या वस्तूंनी तुम्ही अभिषेक करा, तुम्हाला निश्चित अनुभव ते येईल, पण तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा ज्या असतील, काही इच्छा असेल ती निश्चितच पूर्ण होणार. आज मी तुम्हाला सांगणार आहे की आपल्याला भगवान शिवावर कोणत्या गोष्टींचा अभिषेक केल्याने, याला वेळ नाही काळ नाही, तुम्ही कुठल्याही दिवशी कोणत्याही वारी कोणत्याही महिन्यामध्ये हा उपाय करू शकतात. बघा, भगवान शिवांवर तुम्ही कधीही पाणी अर्पण केलं किंवा ह्या वस्तू अर्पण केल्या तर निश्चितच तुम्हाला जी तुमच्या संकट आहे, समस्या आहे त्याच्यापासून निवारण निश्चितच होणार. आज मी तुम्हाला सांगणार की पहिला जो रुद्र अभिषेक आहे, बघा रुद्र अभिषेक हा सगळ्यात मोठा अभिषेक आहे आणि हा अभिषेक जर केला तर आपल्या जीवनामध्ये संकट आहे, व्याधी आहे, कर्जबाजारीपणा आहे, संतान प्राप्ती होत नाही, नोकरी मिळत नाही किंवा घरातले काही समस्या आहे, याच्यावर हा एकच पर्याय आहे की आपण रुद्र अभिषेक केला तर कितीही मोठा आजार असू द्या, कितीही मोठं दुःख असू द्या, संकट असू द्या, याच्यापासून निवारण आपल्याला निश्चितच होत असतं. 40 दिवसापर्यंत जर आपण रुद्र अभिषेक आपल्या घरातल्या शिवपिंडीवर केला तर आपल्याला आपल्या घरामध्ये कधीच धनसंपदाची कमतरता राहत नाही, कर्जबाजारीपणा होत नाही, कितीही मोठं कर्ज असू द्या ते निवारण होत असतं. तर त्याच्याचबद्दल आज मी तुम्हाला संपूर्ण माहिती सांगणार आहे आणि कोणत्या कोणत्या वस्तूंनी आपल्याला अभिषेक करायचा आहे संपूर्ण सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता सगळ्यांनीच लास्टपर्यंत नक्कीच बघायचा आहे. बघा, भगवान म्हणजे शनिदेवाने स्वतः शनिदेवाने सांगितलेलं आहे की जर आपण जर पाण्याने अभिषेक भगवान शिवांवर केला, आपल्या मनातली कामना धरून की बघा भरपूर ठिकाणी दुष्काळ पडलेला असेल किंवा भरपूर प्रमाणात पाण्याची कमतरता असेल तर पाण्याने जर अभिषेक केला भगवान शिवांवर तर त्या गावामध्ये, त्या घरामध्ये म्हणजे त्या जागेवर पाणी निश्चित पडतं असं म्हटलं गेलेलं आहे, म्हणजे पाऊस पडतो असं म्हटलं गेलेलं आहे. दुसरं म्हणजे जर आपण दह्याने अभिषेक केला भगवान शिवांवर तर आपलं जमीन म्हणजे भगवान शिवांवर जर तुम्ही सोमवारच्या दिवशी म्हणा, गुरुवारच्या दिवशी म्हणा किंवा इतर दिवशी म्हणा, जे दही आहे त्याच्याने जर तुम्ही अभिषेक केला तर तुमचं घराचं स्वप्न पूर्ण होतं, जमिनीचं स्वप्न पूर्ण होतं किंवा तुमचं तुम्हाला प्लॉट घ्यायचा आहे, जमीन घ्यायची आहे, घर घ्यायचं आहे किंवा तुम्हाला विकत काही घ्यायचं आहे, ते स्वप्न तुमचं निश्चितच पूर्ण होणार या दहीचा अभिषेक केल्याने. दुसरं म्हणजे बघा, उसाच्या रसाने जर तुम्ही अभिषेक केला तर तुमच्या घरामध्ये धनसंपदा वाढते आणि महालक्ष्मी माता प्रसन्न होऊन तुमच्या घरामध्ये पैशाची कधीच कमतरता राहत नाही. आणि तिसरं म्हणजे बघा, आता तिसरं तुम्हाला सांगणार आहे की चौथं तुम्हाला सांगणार आहे, गाईच्या तुपाने जर आपण अभिषेक केला भगवान शिवांवर तर आपल्या घरामध्ये धनसंपदाची वृद्धी होते, धनसंपदा वाढते असं म्हटलं गेलेलं आहे. जे गाईचं तूप आहे त्याच्याने अभिषेक केल्यानंतर. नंतर आता मी तुम्हाला सांगणार आहे, गाईच्या दुधाने जर आपण म्हणजे जर आपण गाईच्या दुधाने, जे गाईचं दूध आहे कच्चं दूध, त्या कच्च्या दुधाने जर आपण भगवान शिवांवर अभिषेक केला तर आपल्या घरामध्ये वंशाची वृद्धी होते, वंश वाढतो असं म्हटलं गेलेलं आहे. आणि तिसरं म्हणजे सातवं जे आहे ते सुगंधित रस, जो सुगंध म्हणजे सुगंधित रस असतो, सगळ्या फळांचा फुलांचा जो रस असतो त्याच्याने जर आपण भगवान शिवांवर अभिषेक केला तर आपला कितीही मोठा आजार असू द्या तो आजार बरा होतो, रोगापासून मुक्तता मिळते आपल्याला. त्याच्यामुळे सुगंधित फुलाने जर तुम्ही अभिषेक केला तर तुम्हाला याचा उपयोग होईल. आणि आठवं म्हणजे जे तूप असतं बघा, जे गाईचं तूप असतं ते गाईच्या तुपाने जर आपण भगवान शिवांच्या पिंडीवर अभिषेक केला तर आपल्याला संतान प्राप्ती होते, संतानाची प्राप्ती होते. त्यामुळे तुपाने अभिषेक केल्याने आपल्याला संतान सुख प्राप्त होत असतं. आणि दहावं जे आहे ते साखरने अभिषेक केल्याने बघा, जे साखर असते आपली साखर किंवा म्हणजे जी साखर असते ती भुकटी करून म्हणजे मिक्सरमध्ये वाटून जो पावडर तयार झालेलं असतं साखरीचं, ते साखरीच्या पावडरने जर आपण भगवान शिवांवर अभिषेक केला तर आपल्याला ज्ञानाची प्राप्ती होते, म्हणजे आपलं ज्ञान खूप खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला प्राप्त होत असतं. आणि दुसरं म्हणजे मधाने जर आपण अभिषेक केला, जे मध आहे मधाच्या पोळ्यातून जे शुद्ध मध येतं त्या मधाने जर आपण भगवान शिवांवर अभिषेक केला तर आपला कितीही मोठा आजार असू द्या, कितीही मोठा रोग असू द्या, तुम्ही सारखे सारखे महिन्यामध्ये आजारी पडत असणार तर तुम्ही निश्चितच मधाने भगवान शिवांवर अभिषेक करा, याचा सुद्धा लाभ तुम्हाला प्राप्त होईल आणि तुम्हाला कितीही मोठा आजार झालेला असेल त्याच्यापासून निवारण तुमचं निश्चितच होणार. दुसरं म्हणजे बघा, गाईच्या दुधाने जर आपण अभिषेक केला तर आपल्याला आरोग्याची प्राप्ती होत असते. जे गाईचं दूध आहे त्याच्याने सुद्धा आपण अभिषेक केला तर आपल्याला आरोग्याची सुद्धा प्राप्ती होत असते. आणि साखर जी म्हणजे जे साखर आहे ती साखर वाटून जर आपण भगवान शिवांवर अभिषेक केला तर आपल्याला पुत्र प्राप्ती होते, म्हणजे मुलाची प्राप्ती होते. ज्यांना मूल नाही म्हणजे मुलगा नाही त्यांनी मुलासाठी भगवान शिवांवर साखरेचा अभिषेक करायचा. जे साखर आहे ती बारीक करून घ्यायची आणि ते बारीक पावडरने पाण्यामध्ये मिक्स करायची आणि त्याच्याने अभिषेक भगवान शिवांवर, भगवानच्या शिवांवर अभिषेक केल्याने त्यांना मुलाची प्राप्ती होते असं सुद्धा म्हटलं गेलेलं आहे. आणि म्हणून म्हणून तुम्हाला सांगते की रुद्र अभिषेक करायला खूप महत्त्व आहे. बघा, ह्या ज्या गोष्टी आहे ह्या तुम्हाला सांगितलेल्या आहे, ह्या स्वतः शनिदेवांनी सांगितलेल्या आहे. आणि जर आपण ह्या गोष्टींनी जर तुमची काही अपेक्षा असेल ती वस्तूने तुम्ही जर अभिषेक केला महिनाभर किंवा 2 महिने म्हणा, 12 महिने म्हणा, सतत जर तुम्ही अभिषेक करत आला तर तुमच्या मनातली जी इच्छा आहे ते निश्चितच भगवान शिव पूर्ण करत असतात. त्याच्यामुळे आपल्याला आपल्या मनातल्या ज्या काही कामना आहे, इच्छा आहे, आकांक्षा आहे, निश्चितच भगवान शिवांवर ह्या गोष्टीने अभिषेक करा, मनातल्या सगळ्या कामना पूर्ण होतील. आणि जर रुद्राभिषेक करता आला तर रुद्राभिषेक निश्चितच करा. तुमच्या घरामध्ये कधीच तुम्ही कर्जबाजारी होणार नाही, तुमच्या घरामध्ये कधीच दारिद्र्यता येणार नाही. आणि जर तुमच्या घरामध्ये कर्ज झालेलं असेल, दारिद्र्यपणा आलेला असेल तर संपूर्ण नाहीसा होईल, आजार पण जाईल, घरातलं दुःख कष्टांचं निवारण होईल आणि भगवान शिव आणि माता पार्वतीचा आशीर्वाद सदैव तुमच्या घरामध्ये राहील. नक्कीच हा अभिषेक करून बघा, अनुभव घेऊन बघा, 100% याचा अनुभव आपल्याला येतोच. करून बघा, केल्यावरच आपल्याला ह्या गोष्टींचं महत्त्व कळत असतं. त्याच्यामुळे तुम्ही कुठल्याही सोमवारी, कोणत्याही महिन्यामध्ये, कोणत्याही दिवशी भगवान शिवांवर अभिषेक केला तर निश्चितच तुम्हाला तुमच्या मनातल्या इच्छा तर पूर्ण होतील, पण तुमचं जीवन हे सुखमय होणार. माझा चॅनल आवडत असेल लाईक करा, सबस्क्राईब करा, इतरांना सुद्धा पाठवा. श्री स्वामी समर्थ.